नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Vlogs with Pratikshaमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आम्ही केलेलं बोरन्हाण आणि हळदी कुंकू. वर्षातील सण म्हणजे आपल्या धाकधुकीच्या आयुष्याला विसावा देऊन स्वतःसाठी आणि इतरांसाठी आनंद लुटण्याचा असलेला मार्ग आणि आपल्या रूढी परंपरा सांभाळत याची ओळख पुढच्या पिढीला करून देणे होय. मकर संक्रांत ही जेवढी नवीन दाम्पत्यांसाठी महत्त्वाची असते, तेवढीच ती लहान मुलांसाठीही असते आणि ते म्हणजे बोरनहाण. तसं हे आयुषचं दुसरं बोरन्हाण आहे. बोरन्हाण म्हणजे बोरांनी घातलेली आंघोळ. बोरन्हाण करण्यामागचं कारण म्हणजे या दिवसात वातावरणात अनेक बदल होत राहतात, तर याची बाधा आपल्या मुलाला होऊ नये आणि या मोसमात येणारी अनेक फळं जसं की बोरं यांची ओळख करून देणे होय. विशाखापट्टणममध्ये राहत असल्यामुळे आयुषचे दोनही वाढदिवस इथे करण्यात नव्हते आले, त्यामुळे या बोरन्हाणाच्या निमित्ताने या मुलांसाठी आयुषचा बर्थडे पुन्हा एकदा करण्यात आला. आयुष्मानला बोरन्हाणासाठी इतकी मुलं जमलेली होती, खूप खुश होता तो. लहान मुलांसाठी हा सण म्हणजे एक मौजेचा दिवस. मकर संक्रांत हा एक सण प्राकृतिक सण आहे, म्हणजे प्रकृतीशी ताळमेळ साधणारा एक सण. दक्षिण भारतात याला पोंगल, गुजरातमध्ये उत्तरायण असं म्हणतात. धर्मशास्त्रानुसार या महिन्यात दान करणे खूप लाभदायक असते. दान म्हणजेच वाण देणे.
वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील दैवत्वाला तन मन धन शरण जाणे. महत्त्वाचं वैशिष्ट्य, या हळदी कुंकू निमित्ताने स्त्रिया एकमेकींना भेटतात आणि त्यामुळे हा सण एक सामाजिक उद्देश साधणारा दुवा ठरतो. प्रत्येक स्त्री हा कार्यक्रम आपल्या घरी करते, त्यामुळे स्वागताच्या वेगवेगळ्या पद्धती देखील आपल्याला समजून घेता येतात. भारतामध्ये अनेक सण साजरे केले जातात, पण त्यातला हा सण मला वेगळा आणि एक वैशिष्ट्यपूर्ण असा वाटतो. कारण प्रत्येक सणाला स्त्री ही फक्त कामच करताना दिसते आणि कोणीही त्या कामाचं कधीही जास्त करून अप्रिशिएट करत नाही. पण हा सण हळदी कुंकूच्या निमित्ताने प्रत्येक स्त्री तिला हळदी कुंकू लावून, तिच्या शरण जाऊन तिला एक वाण स्वरूपी गिफ्ट देते. म्हणजेच ती तिच्या कामाचं किंवा तिच्या आतल्या दैवत्वाला अप्रिशिएट करते. त्यामुळे हा सण मला वेगळा असा वाटतो. हळदी कुंकू झाल्यानंतर आम्ही उखाण्यांचा एक मस्त कार्यक्रम घेतला होता. यात तुम्हाला अनेक उखाणे ऐकायला मिळतील. खूप मजेदार अशी उखाणे होती. नवरा माझा हुशार, त्याचा त्यांना नाही गर्व. नवरा माझा हुशार, त्याचा त्यांना नाही गर्व. नाव घेते मी, ऐकताय ना सर्व. मी कितीही हट्ट केला तरी येत नाही त्यांना माझी कीव. मी कितीही हट्ट केला तरी येत नाही त्यांना माझी कीव. आणि नेहमी म्हणत राहतात, संपली माझी लीव. म्हणून नेसली मी पैठणी, घातलाय मी मोत्यांचा साज आणि विशालरावांचं नाव घेते, कारण हळदी कुंकू आहे आज.
करत होता हरण. बबनरावांचं नाव घ्यायला हळदी कुंकू आणि बोरन्हाणाचं ताट.
आंबा आंबट, काजू तुरट, संत्री गुळमाट, मोसंबी गुळमाट, टाकळीचा गाढवा आत साखर चमचा हिरवा हिरवा नारळ कोरडा, आत साखर भरा, कोठे तुझी नोकरी जरा, पहिली साडी खरेदी करा, माझ्या दारी लिंबाचे झाड, त्याची सावली पालेदार, सावलीत बसून माहेर जाईल, माझे माहेर गदरगाव, मला दिले मोठ्या घरी, नेसाय साडी भर जरी, अंगात चोळी जरीची, देते टाळ हरभऱ्याची, काय सांगू बाई संपत्तीचे ताट, वाड्यात वाडे सात, सात वाड्यांना सात दरवाजे, सात दरवाजांना सात कुलपे, सात कुलपांना सात चाव्या, घेतली चावी उघडली देवखोली, देवखोलीत.
होती आडबीत, आडबीतीला पडबीत, पडबीत कपाट, कपाटात होतं मोती, सारा संसार दिला माझ्या हाती. जेवण करा, जेवण खोलीत लावा लाईट बत्ती, जेवणाला आचारी, भांडी घासा मोलकरीण, धुण्याला परटीन. जेवण झाले बरोबरी, बोलवाय गेले माडीवरी. तेथे चालली होती स्त्री, लवकर या खाली, करते आंघोळीची तयारी. भरजरी शालू नेसायला, चंदनपाट बसायला, गण देते बरोबरी, करा कोथिंबीरीची तयारी. कांदा कोबीला मेथीचा पिळा, राजगिरा लागतो बरा, सुंदर आमटीचा भुरका मारा. गोड अन्न खाण्याची सवय लई, चिवडा तिखट झालाय बाई. मी बसले ओसरीत, पलंग पसरीत, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीवर होती चैन. आणि ज्योतिराम रेडेकरांचं नाव घेताना अरुण चौधरीची बहीण.
हळदी कुंकवाचे निमंत्रण आले काल, महादेवरावांचं नाव घेते, कुंकू लावते लाल. दयाळू दीर माझा हौशी, बाळासाहेब जाधवांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
नदीमधली काठोकाठ, नानासाहेब जाधवांचे नाव घेते जाऊबाईंच्या पाठोपाठ.
पक्ष्यांचा थवा, संजयरावांचं नाव घ्यायला एकामेकाच्या धावा.
हां.
औदुंबराच्या झाडाखाली दत्ताचं पारायण, नंदकिशोररावांचं नाव घेते, आज आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम.
छान छान.
माहेर माझं माळेव, सासर माझं हौशी, विलासरावांचे नाव घेते प्रतीक्षाच्या हळदी कुंकाच्या दिवशी.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, ज्ञानदेवांचं नाव घेते माझ्या नातवाच्या बोरन्हाणा दिवशी.
घेऊ का? मोगऱ्याच्या जाळीला मोगऱ्याची कळी, संपतरावांचं नाव घेते प्रतीक्षाच्या हळदी कुंकाच्या वेळी.
चांदीची डबी हिरेच्या भरात, सज्जनरावांचं नाव घेते सवाष्णींच्या मेळात.
राम बसले राज्यावर, सीता बसली लंकेवर, भानुदास रावांचं ते माझ्या कुंकावर.
हळदी कुंकू कार्यक्रम म्हणजे एक रम्य पहाट, महिलांनी गजबजलेली एक वादळवाट, सोनेरी क्षणांची एक आठवण, अनुभवांची गोड साठवण, महिलांच्या किलबिलाटाने वाहणारी सरिता, अतूट शब्दांनी गुंफलेली कविता, जाणीवेच्या पलीकडे जगावेगळं गाव, यालाच तर आहे हळदी कुंकू कार्यक्रम हे नाव. होतीस तू सावित्री म्हणून जीवनास आमच्या अर्थ आला. जन्म मिळाला जरी नारीचा, शिक्षणानेच तो सार्थ झाला. तिळासारखा असावा स्नेह, गुळासारखी असावी गोडी, हळदी कुंकूच्या कार्यक्रमातून उभारूया एकीची गोडी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूच. पण तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि नेहमी हसत आनंदी जीवन जगा. धन्यवाद.